मुलांच्या नकळत जर का त्यांना भाज्या खाऊ घालायच्या असतील तर ही रेसिपी संपूर्ण पहा.
आता डॉक्टर म्हणाले त्या सेगमेंटमध्ये आपण आज आमटी थ्रू मुलांना भाज्या खाऊ घालणार आहोत.
भाज्या खा.
चला तर पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ जी आहे ही पाव कप आहे आणि घालणार आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ जी आहे मुगाच्या डाळीच्या अर्धी म्हणजे 1/8 कप इतकी घातलेली आहे. तुरीच्या डाळीने जेवण हेवी होतं, त्याच्यासाठी मी तुरीची डाळ कमीत कमी वापरते. तुम्हाला जर का संपूर्णपणे तुरीची डाळ वापरून ही आमटी बनवायची असेल तरीही तुम्ही ती आमटी बनवू शकता. आता ह्या दोन्ही डाळी मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्या 2-3 पाण्याने डाळी ज्या आहेत त्या धुवून घ्यायच्या आहेत. आता डाळीमध्ये पाणी घालायचंय. आता डाळ बुडेल इतपत मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता डाळीमध्ये मी हळद घालणार आहे. 1/8 टीस्पून इतकी हळद घातलेली आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आणि याच्यामध्ये डाळ शिजताना त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे. आता कुकरला झाकण लावून मी डाळ मऊ अशी शिजवून घेणार आहे. डाळ जी आहे ही 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजते. तुमच्या कुकरला मऊ डाळ शिजण्यासाठी जितक्या शिट्ट्या लागत असतील तितक्या शिट्ट्या तुम्ही करून घ्या. आता आज आपण मुलांना भाजी खाऊ घालणार आहोत ती आहे पडवळ. आता आपण आज Padwalachi Aamti बनवणार आहोत. आता त्याच्यासाठी पडवळ जो आहे हा मी बारीक चिरून घेणार आहे. त्यासाठी आधी पडवळाची सालं काढून घ्यायची आहे. आता हा मधून चिरायचा आहे आणि याच्या बिया असतात ह्या काढून टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तो बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून आमटी खात त्याच्या फोडी ज्या आहेत ह्या त्यांना लागल्या नाही पाहिजेत. आता इथे आपला संपूर्ण पडवळ चिरून झालेला आहे. हा वजनी प्रमाणात पाहाल तर पाव किलो इतका पडवळ होता. आता इथे डाळ जी आहे हे छान मऊ शिजलेली आहे. त्याच्यानंतर आता ही डाळ जी आहे ही आपण थोडी घोटून घेणार आहोत आणि याला पातळ करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. इथे कढईमध्ये मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि घालायचं आहे हिंग. आता मी काही कढीपत्त्याची पानं घालणार आहे.
आणि त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याच्यावरती घालायचंय आपण मगाशी आपला चिरून घेतलेला पडवळ. आता पडवळ जो आहे हा आपण ह्याच्यामध्ये छान असा परतून घेणार आहोत. फोडणीचा खूप खमंग असा सुगंध आलेला आहे आणि आपल्या फोडणीचा असाच छान असा सुगंध यायला हवा. आता पडवळ परतल्यानंतर ह्याला मी झाकण ठेवणार आहे आणि आपण ह्याला एक वाफ काढून घेणार आहोत. आता आपला थोडा पडवळ मऊ होईपर्यंत एक वाटण बनवून घ्यायचंय. त्याच्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. हे पाव कप इतकं खोबरं आहे. त्याच्यामध्ये पाऊण चमचा इतके धणे घालायचे आहेत, अर्धा चमचा जिरं घालायचंय आणि ह्या ठिकाणी मी एक हिरवी मिरची घालतेय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त घाला आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण वाटून झालेलं आहे. मी हे वाटताना पाणी घातलेलं आहे. आता इथे आपण चेक करूया आपला पडवळ शिजलाय का. आता हा पडवळ जो आहे हा चमच्याने तोडल्यानंतर तो अलगद तुटतोय, याचा अर्थ आपला पडवळ शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून इतकं दाण्याचं कूट घालणार आहे आणि परतून घ्यायचं आहे. आमटी मिळून येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे आणि हे आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचंय, जेणेकरून बेसन जे आहे हे तेलामध्ये भाजलं जाईल. ही आमटी जी आहे ही आपण भाताबरोबर आणि पोळी बरोबर दोन्ही बरोबर खाऊ शकतो, त्यामुळे आपलं कामही कमी होणार आहे, आपल्याला भाजी बनवण्याची गरज नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली आपली डाळ घालायची आहे. आपण कुकरमध्ये गरम पाणी टाकून तेही ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आमटी पातळ करण्याकरता पाणी घालायचंय. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मगाशी आपला वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मला थोडी हळद कमी वाटते म्हणून मी हळद घालतेय. हळद घालताना ती आपण जे पडवळ परततो त्याच वेळी तुम्ही घाला. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. त्यानंतर घालायची आहे 3 ते 4 आमसुलं आणि थोडासा गूळ घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचंय सगळं आणि आता छान अशी आमटी आपण उकळवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी घालणार आहे कारण की आमटी घट्ट आहे.
आता इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आमटी उकळणं खूप गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये आपण घातलेले शेंगदाण्याचं कूट असेल किंवा बेसन असेल हे शिजलं पाहिजे. त्याच्यासाठी आमटी जी आहे ही व्यवस्थित आपल्याला उकळवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला खरा आमटी रेडी आहे, पण तुम्हाला जर का आमटी मसालेदार हवी असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडं गरम मसाल्याची फोडणी घालणार आहोत, नाहीतर तुम्ही ही आमटी जी आहे ही अशीच खाऊ शकता. आता ह्याला फोडणी घालण्यासाठी तेल गरम करत ठेवलं होतं आणि ते गरमही झालेलं आहे. आता मी हीट बंद करणार आहे. त्याच्यावरती थोडी लाल मिरची पावडर घालायची आहे, त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि आता ही फोडणी जी आहे हे पण डाळीवर घालणार आहोत आणि थोडा वेळ झाकून असंच ठेवायचंय आणि मग त्याच्यानंतर आपण हे ढवळून घेणार आहोत. आता आपली डिश जी आहे ही सर्विंगसाठी रेडी आहे. ह्याच्यासाठी वरून कोथिंबीर मी पेरणार आहे. आता Padwalachi Aamti मी भात आणि पोळी सोबत सर्व केलेली आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.